नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये बेकरी प्रोजेक्ट पदभरती जाहिरात पाहणार आहोत. श्री हनुमान सहकारी दूध व्यावसायिक व कृषीपूरक सेवा संस्था मर्यादित, यळगुड, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर four one six two three six पाहिजेत. डेअरी व बेकरी उत्पादनामध्ये अग्रगण्य असलेल्या आमच्या संस्थेच्या बेकरी प्रोजेक्ट यळगुड येथे खालील पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या बेकरी प्रोजेक्टमध्ये खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव असिस्टंट मार्केटिंग मॅनेजर. पदे एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. असिस्टंट मार्केटिंग मॅनेजर या पदाच्या शैक्षणिक पात्रता पदवीधर, ग्रॅज्युएट. अनुभव व इतर फूड इंडस्ट्रीमधील मार्केटिंगचा अनुभव असावा. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव स्टोअर क्लार्क. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे स्टोअर क्लार्क या पदाच्या. शैक्षणिक पात्रता बारावी किंवा पदवीधर चालेल. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पदाचे नाव सुपरवायझर. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी. अनुभव व इतर यळगुड ऑब्लिक हुपरी ऑब्लिक कागल परिसरातील व नाईट ड्युटी करण्याची तयारी असावी. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव सेल्समॅन. पदे एकूण चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एज्युकेशनल क्वालिफिकेशन बारावी. अनुभव व इतर कोल्हापूर व उपनगर परिसरातील असल्यास प्राधान्य. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र उमेदवारांनी अर्ज व कागदपत्रांसह म्हणजेच अप्लिकेशन व शैक्षणिक कागदपत्रासह संस्थेच्या वरील पत्त्यावर समक्ष भेटणे, प्रत्यक्ष भेटणे किंवा हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, या मेल I डीवर आपला अर्ज सात दिवसात पाठवावा. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा उमेदवारांनी प्रत्यक्ष भेटायचे आहे किंवा ईमेल I डीवर सात दिवसाच्या आत अर्ज पाठवायचा आहे. सभापती, श्री हनुमान सहकारी दूध व्यावसायिक व कृषीपूरक सेवा संस्था मर्यादित, वडगुड.